आ आ आई यस ब ब बदक हं क क कणीदार क क खमंग ग ग ग गोकुलतो आ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुलतो पक्ष जो निर्णय घेईल आता युतीमध्ये मलाच जागा नाही फुकली लढण्यासाठी त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे विषय जेव्हा असा येईल लढवायची गरज असेल तेव्हा लढू जेव्हा संघटनेचं काम करायची गरज असेल तेव्हा संघटनेच काम करू पाच वर्ष मी देखील संघटनेचं काम केलेलं आहे आणि आमच्यामध्ये त्या प्रकारे आमच्या घरावर ते भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष पिढ्याच्या पिढ्याच्या संस्था आहेत अमित शहा साहेबांची बैठक सुरू आहे त्या बैठकीला फार मुला आणि सगळ्या बाबीमध्ये महाराष्ट्रामध्ये उत्सुकता आहे काय चर्चा होते एकंदर तुमच्याकडे काय माहिती काय असते अरे माहिती आहेच माझ्याकडे कारण मी भाग आहे त्याचा मुळामध्ये याच्यात माहितीचा विषय येत नाही हे पक्ष संघटनाचे प्रमुख नेता देशाचा पूर्ण पक्षातील भारतीय जनता पार्टीतील कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्याचा हा कार्यक्रम आहे आमचे नेते अमित भाई शाह आणि राज्याचे नेते आणि प्रभारी हे सर्व प्रत्येक विभागाच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतात आज जसं मराठवाड्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या त्यांनी भेटी घेतल्या आणि तो आम्ही कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम की जास्तीत जास्त प्रत्येक बूथवर आम्ही कसं मतदान वाढवू आणि आमच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत जागा वाटपामध्ये भारतीय जनता पार्टीला साठ ते पासष्ट शिंदे गटाला ऐंशी ते पंच्याऐंशी आणि अजित पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा निघितलं असं सध्या समजता तर त्या संदर्भातली चर्चा झाली या संदर्भांमध्ये ज्याही चर्चा आहेत त्या चर्चानंतर जी अधिकृत निर्णय होईल त्याची गोष्ट नक्कीच होऊ शकेल दुसरा आरक्षणाच्या मुद्द्याकडे जर आपण बघितलं तर लक्ष्मण अंगे यांचं वाडेमोदींमध्ये आंदोलन सुरू आहे तर धनगर समाजाला निश्चितपणे आरक्षण मिळावं देण्यासाठी समिती स्थापन झाली तुमची ही तशीच भूमिका आहे हे वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे अनेक आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे याच्यामध्ये जसं प्रत्येक समाजाला आरक्षण कुठल्या कॅटेगरीत मिळावं यासाठी काही कायद्याच्या चौकटी आहे त्या चौकटींमध्ये ते बसल्या बस ते आरक्षण मिळतं त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टी कायद्याच्या चौकटीत बसवणार हा महत्वाचा विषय माझी भूमिका तर वेळोवेळी मांडली अनेक वर्ष आज थोडीसारीणतायत एस टी मधून साहजिक आहे हा विषय बरोबर आहे जी समिती स्थापन झालेली आहे या समितीवर डिटेल्स वर मी आता चर्चा नाही करू शकणार कारण त्याची अधिकृत माझ्याकडे सगळी माहिती नाही पण हे केंद्र शासन राज्य शासनाच्या प्रस्तावानंतर केंद्र शासनामुळे याचा विचार होण्याचा एक मला वाटतं एक प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये कायद्यानी टोपे चिहिला एन्काउंटर झालं त्याच्यावरती उलट सुलट चर्चा सुरू आहे काय माझं असं म्हणते की कुठली घटना जेव्हा घडते त्याच्यावर उलट आणि सुलट या चर्चा होतात घडवल्या जातात अत्याचार झाला तेव्हा त्या अत्याचाराचा छडा लावला पाहिजे आणि त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे अशीच सर्वसाधारण लोकांची भूमिका होती त्या ठिकाणी काय घटना घडल्या एन्काउंटर कसं झालं याच्याबद्दलचा तपासांती विषय बाहेरच येईल पण मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठलाही वेगळा अंगल असण्याचं काही कारण नाही कधी कधी काही शिक्षा या वेगळ्या पद्धतीने होतात असं दिसत आहे त्याची मुलीवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीवर अशा प्रकारे घटना घडली जरी दुर्दैवी असेल तरी न्याय तर लोकांना अपेक्षित होता आता ह्याच्यावर जी चौकशी होईल त्याच्यातून बाहेर येईल की नेमकं काय आहे पण पोलिसांच्या अंदावर जर पुढे जाऊन गेलं तर पोलिसांचंही मनोबल राखणं आवश्यक आहे पोलिसांनी स्वसं एखादी जर स्टेप घेतली तर त्याच्यावर टीका होण्याचं मला वाटत नाही कारण तुमच्या आमदारात भाजपचे स्टेटमेंट ऐकलं आमचे एक महत्वाचं विधानसभा निवडणुका आहेत प्रीत मुंडे या तुमच्या भेटीच्या लोकसभेला दोन वेळेला विकल्या मतांनी निवडून आल्या होते मात्र तुमच्यासाठी जागा सोडावी लागेल संसदीय राजकारणातून बाहेर आहे येणाऱ्या आगामी त्या लढणार का कोणत्या मी भाष्य करू शकत नाही माझी भूमिका सगळ्यांना माहित होती माझ्यासाठी सोडावी लागली नाहीये मला पक्षाने डिक्लेअर केल्यामुळे मला ती लढावी लागली असं ते चित्र आहे तर त्यामध्ये आमच्या मध्ये काही विषय चर्चेत नाही पक्ष जो निर्णय घेईल आता युतीमध्ये मलाच जागा नाही कुठली लढण्यासाठी त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे विषय जेव्हा असा तेव्हा लढवायची गरज असेल तेव्हा लढू जेव्हा संघटनेचं काम करायची गरज असेल तेव्हा संघटनेचं काम करू पाच वर्ष मी देखील संघटनेच काम केलेलं आहे आणि आमच्यामध्ये त्या प्रकारे आमच्या घरावर ते भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष पिण्याच्या पिढ्याचे संस्कार आहेत त्यामुळे जो जो निर्णय त्यावेळी योग्य वेळी घ्यावा लागेल त्या त्यावेळी तो कुणी पक्षाकडे इच्छा व्यक्त केली नाही असे इच्छा मी कधी स्वतःसाठी केली नाही आणि आता काही करण्याचं मला कुठे कारण वाटलं तर नक्की करेल

तसं काही कोणी करत असेल पण कोणी संवैधानिक व्यक्ती अशा प्रकारचे पाऊल उचलते असं मला नाही दिसत भाजपचे प्रदेश अध्यक्ष यांच्या समोर एक शासकीय भूखंड दिलेला आहे तुमच्या मोबाईलवर येणारे प्रश्न तुम्ही मला विचारताय पण त्याच्यावर उत्तर देऊ शकत नाही कारण मला प्रत्येक गोष्टीची माहिती नाहीये कुठे काय झालंय कुठे काय झालंय आणि सगळे संभाव्य आरोप आहेत त्या आरोपांवर मी उत्तर द्यायचं काही कारण नाही बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आर के एनच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका